एक युगांडावाला बुवा जपतोय. बस झाला इतक्या दरात काढून नेतो तो युगांडा काय अनाकोंडा. एवढा बस झाला खरोखरच. असं काय शास्त्र पुराण वगैरे काय सांगायची गरज नाही, कारण त्याच्याकडे लय मोठी पुराणं. या ठिकाणी सन्मान्य अजितजी साळसकर माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखरच आज आम्हा भजन रसिकात कोणाचा वाढदिवस असून दे किंवा कोणाला काय शुभेच्छा द्यायचे असतील तर ते आदराने देत आहेत. लाख लाख आभार मानतोय माऊली. आरवी जाधव, आरवी जाधव हीचकडनं सुद्धा हे 100 रुपयांचं पारितोषिक आलंय. आज या गणपती मंदिरामध्ये सत्यनारायणची महापूजा सुद्धा आयोजित करून मगाशीच या ठिकाणी यज्ञयाग वगैरे होम हवन हे कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी मालवणी किंवा आपल्या या महाराष्ट्राच्या परंपरेनुसार या ठिकाणी आयोजित केले जात आहेत. आणि खरोखरच येणाऱ्या 50व्या वर्षात सुद्धा आम्हा दोन बुवांना या ठिकाणी तो परमेश्वर आणून देत नाही तेवढं उदंड आयुष्य आम्हाला देऊन देत हे मागणं करतोय. जगात ना
असे झाले तरी बारी करूया. जय जय रामकृष्ण हरी. आणि यायचा
चौथा लढा माझ्याबरोबर, पण 6 वाजल्यापासून आपला स्टेशन कळवा का नाही चालणार. या ठिकाणी आदरणीय माझे ज्येष्ठ गुरुबंधू कृष्णा ढवण बुवा, मुक्काम पोस्ट कुपवडे यांच्याकडे हे 500 रुपयांचं लाख मुलांचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद. काय माहिती एक गाभा जपायचा आहे. आज संदीप पुजारे बुवा, अभिषेक शिरसाट बुवा आकसबुद्धीने बारी नाही करणार. तर डबल बारी म्हटल्यानंतर आम्हाला कदम बुवा पांचाळ बुवाने वारसा दिला आहे. कदम बुवा म्हटल्यानंतर काय होती ती ताकद. सूर्य उगवला, चंद्र उगवला, प्रकाश पडला. हे अमावास्या तो चंद्र डेअरिंग करून बोलतोय पण तुमच्या जीवावर पुढे काय करतो तो बघा फक्त. आरवी जाधव हीचकडनं पुन्हा एकदा 100 रुपयांचं लाख मोलाचं पारितोषिक आलं. चंद्र उगवला, प्रकाश पडला, भजनी भरला रंग, या भजनामध्ये दंग होऊनी सुतार कदमा संग. हा तर नंतर परशुराम पांचाळ बुवा ही कोकणची संस्कृती आज सीताराम राणे साहेबांनी या ठिकाणी आणली आहे. कालच लोकराजा सुधीर कलिंगण यांचा एक द्वितीय स्मृतिदिन संपन्न झाला आणि या ठाणे नगरीने लोकराजा सुधीर कलिंगण यांना अनेक पुरस्कार बहाल केले. भावपूर्ण श्रद्धांजली त्या युगपुरुषास आणि दशावतारी सम्राटास या ठिकाणी अर्पण करतो. तू सुख करता, तू सुख करता, तू दुःख हरता, सुख करता, तू दुःख हरता, बापा मोरया गजानना.
रत्नागिरी देवगड गण गौरी कट्टा मालवणी राजापूर. आम्ही कोकणचे चांदकण आमचे भरून येई उर. नारळी भोपळी करवंदा लाल बोंडू काजू त्याला नावारूपाला आलाय जगात देवगड हापूस आंबा. रामरवनाथ मालवीर भूतनाथ धीरुबाई दारुबाई माता. रामेश्वर आरेश्वर आगेश्वर कुणकेश्वर यांची आमच्यावर सत्ता. गुळवगाडी त्यांचे पुजारी गावोगावी सुताराची शाळा. गुळवगाडी त्यांचे पुजारी गावोगावी सुताराची शाळा. होतई नामदार पाटील फौजदार सांभाळती देवळाने कुळा. बापा गजानना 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 गजानना. विलास बुवा पाटील, जयराम बुवा घाडी यांचा वारसा 100% गजराच्या माध्यमातून त्यांचे एक एक गाणं या ठिकाणी सादरीकरण करतोय. रूपाच्या अभंगाला सुरुवात करतोय आणि बुवांकडे सुरुवात देतोय. वा कालाय तस्मै नमः. याच्यावर बसलं घ्यायच्या काय बोलतात ना खाली.